नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण डिस्कस करणार आहोत यूट्यूबच्या मेंबरशिपबद्दल. तुम्ही आपल्या चॅनलवर आहात, चॅनलवर जर तुम्ही गेलात तर आपल्या सबस्क्राईबच्या बाजूला एक जॉईन बटन दिसेल, राईट. हे एक यूट्यूबचं फीचर आहे आपल्या व्ह्युअर्सना कनेक्ट करण्यासाठी. सो यामध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया, ठीक आहे. तर यामध्ये जर तुम्ही त्या जॉईन बटनवर क्लिक केलात तर तिथे तुम्हाला दोन प्रकारची मेंबरशिप पाहायला मिळते. फर्स्ट सिल्वर मेंबरशिप आणि सेकंड गोल्डन मेंबरशिप, ठीक आहे. आपण दोन प्रकारच्या मेंबरशिप चालू केल्या आहेत, ज्यात जर तुम्ही सिल्वर मेंबरशिप जॉईन केला तर तुम्हाला त्याचा काय फायदा होईल. फर्स्ट फायदा हा होतो की जेव्हा आपण लाईव्ह सेशन घेतो, ठीक आहे, तेव्हा बरेच कमेंट्स येत असतात की ह्या स्टॉकबद्दल सांगा किंवा इंट्राडे स्टॉक सांगा, स्विंग स्टॉक सांगा, पण सगळ्यांना आपल्याला रिप्लाय देता येत नाही, राईट. सो तेव्हा जर तुम्ही आपले यूट्यूबचे मेंबर व्हाल, ठीक आहे, सो तेव्हा तुमच्या कमेंटला प्रायोरिटी दिली जाते, तुमच्या कमेंट सगळ्यात वर येतात आणि तुमच्या कमेंटला रिप्लायसुद्धा मिळत जातो, ठीक आहे. सो हे एक फायदा आहे या मेंबरशिपचा. त्याच्यानंतर दुसरा फायदा हा आहे की जर तुम्ही ही मेंबरशिप जॉईन केलात तर तुम्हाला आपल्या प्रीमियम कंटेंटचे व्हिडिओज महिन्यातून एक ते दोन व्हिडिओज असे मिळतील ज्यातून तुम्ही काहीतरी शिकू शकता, नवीन टॉपिकवर शेअर मार्केटच्या तुम्हाला व्हिडिओज मिळतील. सो सिल्वर बटन तुम्ही नक्की जॉईन करू शकता, त्याची फीस फक्त एकशे एकोणीस रुपये आहे, ठीक आहे. आता गोल्डन बटन, गोल्डन मेंबरशिप जे जॉईन करतील त्यांना काय फायदा मिळेल. फर्स्ट, चॅटबॉक्समध्ये जे कमेंट्स असतात त्यांना तर सगळ्यात आधी रिप्लाय मिळेल. दुसरा फायदा हा आहे की यात तुम्हाला आम्ही देणार आहोत वीकली एक असा स्टॉक जो आपल्या वॉचलिस्टमध्ये आहे विथ डिटेल ॲनालिस्ट, की हा आपण स्टॉक कसा काढला आणि हा स्विंग ट्रेडसाठी आपण का घेऊ शकतो, ठीक आहे. आठवड्यामध्ये एक असा स्टॉक मिळेल जर तुम्ही गोल्डन मेंबरशिप जॉईन केलात तर, ठीक आहे. म्हणजेच तुम्हाला महिन्याभरात चार ते पाच स्टॉक असे मिळतील कम्युनिटी पोस्टद्वारे, ज्यात आपण स्विंग ट्रेडिंग करू शकता आणि चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. सो हा आहे याचा फायदा. सो नक्की सगळ्यांनी गोल्डन मेंबरशिप किंवा सिल्वर मेंबरशिप नक्की घ्या, आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या मेंबरशिप फॅमिलीमध्ये. धन्यवाद.
जर तुम्ही चॅनलवर गेलात तर तुम्हाला इथे जॉईन बटन दिसते. सो या जॉईन बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल सिल्वर मेंबरशिप, ठीक आहे. तर सो तुम्ही सिल्वर मेंबरशिप एकशे एकोणीसमध्ये जॉईन करू शकता आणि जर तुम्हाला गोल्डन मेंबरशिप जॉईन करायचं असेल तर तुम्ही या जॉईन बटनवर क्लिक करा. त्यानंतर याचं वन नाईंटी नाईनचं पेमेंट करून तुम्ही डिरेक्टली आपले गोल्डन मेंबर्स होऊ शकता. सो यामध्ये नक्की हे जॉईन करा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिपमध्ये. Thank you.